आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मी काँग्रेसला सोडणार नाही, मी काँग्रेसमध्येच राहणार, श्याम सनेर. धुळे लोकसभेमध्ये काँग्रेसचे नाराज असलेले जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी शिंदखेडा तालुक्यात काँग्रेसचा मेळावा घेऊन आपली भूमिका जाहीर केली. राहुल गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी काँग्रेससाठीच प्रचार व मतदान मागणार असल्याची भूमिका यावेळी स्पष्ट केली. काँग्रेस पक्षाने जरी उमेदवारी दिली नाही, परंतु मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे व काँग्रेसच्या ज्येष्ठांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. लोकसभेत पुन्हा ताकदीशी भाजपला प्रभाव करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाठीशी राहील, असं स्पष्ट नाराज असलेले जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी स्पष्ट केलंय. तर यावेळी काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की श्याम सनेर हे गेल्या 30 वर्षापासून काँग्रेसशी एकनिष्ठ आहेत, त्यामुळे ते भूमिका आपली बदलणार नाही ही खात्री होती. परंतु कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे व ते निवडणुकीत काँग्रेससोबत राहतील, काँग्रेसच्या उमेदवारांसाठी मतं देखील मागणार आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
फार मोठ्या पेचमध्ये तुम्ही सर्वांनी टाकून दिलेला. नेमकी सुरुवात कुठून करावी आणि काय काय सांगावं हा पेच आज मला निर्माण झाला. सुरुवातीला शामभाऊ दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला यायला थोडा उशीर झाला, कारण लोकसभेचा प्रचाराचा सुरुवात त्या ठिकाणी धुळे तालुक्यामध्ये आम्ही केली आहे आणि काल सकाळी आणि संध्याकाळी 2 मेळावे, आज 2 मेळावे, उद्या सकाळी आणि संध्याकाळी 2 असे मेळावे, 6 मेळाव्यांमध्ये आम्ही संपूर्ण तालुका त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. आजचा मेळावा हा मुक्तीला त्या ठिकाणी फार 4-5 दिवसापूर्वी जाहीर करून ठेवला होता आणि काल मला शामभाऊचा फोन आला. शामभाऊने सांगितलं की मुक्तीचा मेळावाची वेळ सुद्धा सकाळी 11:30ची 12ची आहे, त्यामुळे तो मेळावा आटपत आटपत 1-1:30 वाजेल आणि त्यानंतर मला यायला जमेल. घाई खूप केली, प्रयत्न केला की लवकरात लवकर आटपावं, पण तिथेही सर्वच मंडळी लांबून लांबून आलेले असल्यामुळे त्यांना एवढा वेळ देणं आवश्यक होतं आणि त्यामुळे या ठिकाणी यायला उशीर झाला. मी जेव्हा मुक्तीला गाडीमध्ये बसलो आणि युवराज आबाचा मला फोन आला की किती वेळ लागेल, मी आम्हाला म्हटलं आत्ताच मुक्तीला गाडीमध्ये बसलोय. मला म्हणे श्यामभाऊचं भाषण सुरू झालं. मी म्हटलं मला यायला तर 40-50 मिनिटाची वाट लागून जाते, तासभर लागू शकतो. आबा म्हणे नाही काही हरकत नाही, तुम्ही या, तुम्ही येईपर्यंत श्यामभाऊचं भाषण चालू राहील. मी म्हटलं 1 तास भाषण करावं आणि हा 1 तास भाषण करावं. पण मला हे माहिती होतं की आपल्याला यायला 1 काय 1.5 तास जरी लागला तरी श्यामभाऊ हा काही थकणारा माणूस नाही आहे, तो वेगळ्याच प्रकारचा माणूस आहे, त्यामुळे तो भाषण 100% चालेल.
आणि भाऊ, तुमच्याकडे आमचा सर्वांचा बघण्याचा दृष्टिकोन तो कायमस्वरूपी राहिलेला. मी तुम्हाला गेल्या 15-20 दिवसामध्ये जेव्हा जेव्हा आपली खाजगीमध्ये चर्चा झाली तेव्हा तेव्हा तुम्हाला मी हेच सांगितलंय खाजगीमध्ये सुद्धा आणि आज जाहीरपणे सुद्धा हेच सांगतो की श्यामभाऊ, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन माझा वैयक्तिक तर हाच आहे किंवा जिल्ह्याचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की गेल्या 30 वर्षामध्ये संघर्षामधून अत्यंत शून्यामधून स्वतःचं एवढं मोठं कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण करणारा कार्यकर्ता म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो आणि तुम्ही संघर्षामधून ताकदीमधून तुम्ही हा सर्व परिवार या ठिकाणी उभा केला आणि म्हणून तुम्ही संघर्ष करणारे कार्यकर्ते, तुम्ही या प्रत्येक गावागावामध्ये फार मोठ्या नेत्याशी, फार मोठ्या शक्तीशी तुम्ही संघर्ष करताय. आज ज्या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये सर्वांनी नांग्या टाकून दिल्या त्यावेळी सुद्धा श्यामभाऊ हा लढत राहणारा कार्यकर्ता म्हणून त्याच्याकडे बघण्याचा आपल्याला दृष्टिकोन. जेव्हा आमच्या अनेक काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी बीजेपीमध्ये गेले, आमचा अँकर गट त्या ठिकाणी बीजेपीमध्ये गेला आणि त्यावेळी मला बऱ्याच नेते मंडळींचे फोन आले, त्यांनी मला विचारलं की अँकर गट त्या ठिकाणी बीजेपीमध्ये जातोय, संपूर्ण नेते मंडळी बीजेपीमध्ये जात आहेत, श्याम सनेर काय करतील? मी म्हटलं मला बाकीच्या नेत्यांविषयी माहीत नाही ते काय काय करतील, परंतु एका माणसाची मी 100% गॅरंटी घेऊ शकतो, ती म्हणजे श्याम सनेरांची, कारण की तो हाडाचा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, तो अजिबात काँग्रेसला सोडून तिथे जाणार नाही.
अरे यार, मध्ये नको ना. मध्ये नको ना.
आणि त्यामुळे संघर्ष हा किती मोठा बलाढ्य शक्तीशी असो, त्या शक्तीसमोर नांगी न टाकता, न झुकता कणकणपणे संघर्ष करण्याची जो एक पवित्रा श्यामभाऊ तुम्ही घेता. मला आठवतं की अनेक निवडणुका मी श्यामभाऊच्या बघतोय, ज्या निवडणुकीमध्ये मी सुरुवातीला नवीन नवीन आलो होतो 2000.
वाजवण्यात आला की श्याम सनेर असं काहीतरी वेगळं करणार आहे, श्याम सनेर अशी काही वेगळी भूमिका घेणार आहे. आणि सतत या 10-12 दिवसामध्ये मग काही आपल्यातली मंडळी असेल किंवा काही भाजपातली मंडळी असेल, अशा लोकांनी या लोकसभेच्या उमेदवारीच्या नंतर जो संभ्रम निर्माण केला मित्र हो, या संभ्रमामध्ये मी आव्हान स्वीकारणारा कार्यकर्ता आहे. या संकटाला सामर्थ्यपणाने तोंड देण्याची भूमिका आमच्या मनगटामध्ये आहे. जी कोणी चुकीचे लोक चुकीच्या भूमिका मांडतात वेळोवेळी भूमिका बदलवण्याचं रक्त आमच्या रक्तामध्ये नाही. आम्ही जेही बोलू, समोर बोलण्याची हिंमत आणि धाडस आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या नादी आपल्याला कोणालाही लागायचं नाही. 1989चा युवराज आबांनी या ठिकाणी उल्लेख केला. आबा शहराचे अध्यक्ष होते. त्याच्या अगोदर आम्ही सर्व विद्यार्थी NSUI college जीवनामध्ये निवडणुका लढवणारे कार्यकर्ते होतो. त्या निवडणुकीमध्ये मी CR झालो आणि युवराज आबांचा माझा संपर्क झाला आणि आबांनी त्यावेळेस मला युवक काँग्रेसच्या त्यांच्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपद दिलं. कुठल्या साली? 89. आज कोणतं वरीस चालू आहे? कितला वरीस होईना? कितला? 35. आम्ही 30च वरीस हिशोब सांगतोस. आज या जिल्ह्यामध्ये जे भाजप आहे, जे भारतीय जनता पार्टीला लोक नेतृत्व करतायत, हे सगळे आमचे ज्युनियर होते. आबा खरं काही कुठं? सुभाष भामरे कुठं बसायचे? जयकुमार रावळ कुठल्या पक्षात होते? आता आपली काही नेते मंडळी गेली आता जाऊन, त्याचा कितला हाल होईल आता ते ललित दादा. अनेक लोक आहेत की त्यांच्या राजकीय जीवनामध्ये युवराजाबाचा माझा खारीचा वाटा आहे. पण आम्ही कधीही त्या गोष्टीचा गर्व करत नाही किंवा आम्ही ते छाती टोकपणे सांगत नाही. याचा अर्थ हेच आहे, जिल्ह्यातले नेतृत्व आत्ताचे इकडचे काय आणि तिकडचे काय, याचा अर्थ आम्ही नामर्द नाही. आमच्यावर संस्कार आहेत. आमची भूमिका एखाद्या गोष्टीला जर स्वीकार केला तर त्या भूमिकेबरोबर राहण्याची आमची इच्छा असते. आज देशामध्ये नेतृत्व करतायत आमचे राहुलजी गांधी, हा संघर्ष योद्धा. या संघर्ष योद्ध्याचा मी मोठा एक फॅन. या देशामध्ये ईडीच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, ज्युडिशरीच्या माध्यमातून संपूर्ण देश त्रस्त आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.